नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
जिद्द, चिकाटी आणि अभ्यासातील सातत्य यासह गुरुजनांचे आशीर्वाद लाभल्यास आपल्याला यश प्राप्त होतं. त्या दृष्टीनं विद्यार्थ्यांनी श्रमाला प्रतिष्ठा देऊन विविध क्षेत्रात यश संपादन करण्यासाठी नेहमीच प्रयत्नांची पराकाष्ठा करावी. गेली 2 दशकं श्रीहरी काका गोसावी भागवत मठाने सीमा भागातील गोरगरीब, यशवंत, गुणवंत आणि गरजू विद्यार्थ्यांना एकनाथ महाराज गोसावी यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिक्षण शिष्यवृत्ती देऊन प्रोत्साहन दिले. हा उपक्रम स्तुत्य आहे, असं प्रतिपादन प्राध्यापिका सुषमा पाटील यांनी केलं. श्रीहरी काका गोसावी भागवत मठाचे पीठाधीश डॉक्टर आनंद गोसावी यांच्या सानिध्यात 1.5 लाख रकमेची शिक्षण शिष्यवृत्ती 100हून अधिक विद्यार्थ्यांना वितरित करण्यात आली. यमकनमर्डी पोलीस ठाण्याचे सर्कल पोलीस इन्स्पेक्टर जावेद मुसाफिर, गट शिक्षण अधिकारी सौ प्रभावती पाटील, गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सरवर प्रतिबंध लस संदर्भात विशेष योगदान दिलेल्या यशोमंगल चॅरिटेबल ट्रस्टच्या डॉक्टर राधिका नंदकुमार जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विश्वस्त रामचंद्र कुलकर्णी होते. हत्तरगी येथील श्रीहरी काका गोसावी भागवत मठात प्रतिवर्षाप्रमाणे सीमा भागातील यशवंत, गुणवंत विद्यार्थ्यांना शिक्षण शिष्यवृत्तीचं वितरण करण्यात आलं. इयत्ता 12वी परीक्षेत 90% गुण मिळवलेल्या अनुराधा सोमन्ना पाटील, राहणार मनगुती, हिचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापिका सुषमा पाटील म्हणाल्या, शिक्षण शिष्यवृत्तीच्या माध्यमातून सीमा भागातील विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याचं काम विश्वस्त मंडळानं केलंय. प्रभावती पाटील म्हणाल्या, ग्रामीण व सीमा भागातील विद्यार्थ्यांना श्रीहरी काका मठातर्फे शिक्षण शिष्यवृत्तीच्या माध्यमातून प्रोत्साहन देण्याचं कार्य उल्लेखनीय आहे. डॉक्टर राधिका जोशी म्हणाल्या, गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सर संदर्भात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यात लसीकरण मोहीम सुरू करण्यात आली आहे. याच धर्तीवर सीमा भागात देखील श्री हरिकाका गोसावी मठाच्या माध्यमातून विशेष लसीकरण मोहीम हत्तरगी येथे राबवण्यात येणार आहे. त्याचा लाभ 9 ते 26 वयोगटातील विद्यार्थ्यांनी घ्यावा असं आवाहन केलं. जावेद मुसापुरी म्हणाले, आजचा युवक व्यसनाधीन आणि डॉल्बीमध्ये गुंग झालाय. शिक्षणाकडे त्याचं दुर्लक्ष होतंय. युवा पिढी भरकटत चालली आहे. पालक व शिक्षकांनी विविध मठ, सामाजिक संस्थांच्या माध्यमातून भरकटलेल्या पिढीला योग्य मार्गदर्शन करणं काळाची गरज आहे. त्यासाठी आध्यात्मिकतेची जोड दिली पाहिजे. यावेळी पीठाधीश डॉक्टर आनंद गोसावी यांचं आशीर्वचन झालं. ते म्हणाले, आजच्या आधुनिक युगात प्रत्येकजण भौतिक साधनांच्या मागे लागलाय. त्यामुळे ताणतणाव वाढलेत. त्यापासून दूर राहण्यासाठी अध्यात्म आणि योग साधना आवश्यक आहे. प्रास्ताविक डॉक्टर प्राध्यापक सुनील देसाई यांनी केलंय. स्वागत डॉक्टर श्रीशैल मठपती यांनी केलंय. आभार नंदकुमार माळी यांनी मानलेत. सूत्रसंचालन रावसाहेब मुरगे व सिद्धाप्पा तबरी यांनी केलंय. कार्यक्रमात सीमा भागातील विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.